खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर बापच गडायचा. मुलगी घराबाहेर पडली तर बापच गडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्मच बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुनी बंधन ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी शिकली असती का?
ओवाळूनी त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळूनी त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आहे आज त्यांची जयंती. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, माझा प्रिय मित्रमैत्रिणींनो, माझा सर्वांना नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला.
मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवून स्त्री शिक्षणाचा पाया रचला.
सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातल्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाह, केशोपन आणि सतीप्रथा यांना विरोध केला. त्यांनी काव्य फुले, बावनकशी शंभर रत्नाकर इत्यादी लोकप्रिय काव्यसंग्रह लिहिले. एवढे बोलून.
माझे नाव सायली आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयातच ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. त्यां त्यांनी समाजात वाईट प्रथांना विरोध केले. त्यांचे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी निधन झाले. शेवटी जाता जाता इतकेच सांगते, शिक्षणाचे स्वर्ग जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाचे शिल्लेदार, तीच सावित्री आज जगाचे शिल्लेदार. धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढ काढण्यास मान मिळवला. धन्यवाद.
मी काही दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. महात्मा फुले व सावित्रीबाई एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बेडवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईच्या शिक्षणाच्या समाजविकासाच्या कार्यात ज्योतिबांनी त्यांना खंबीर साथ दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.
फुले यांच्यासह स्त्री स्त्रियांसाठी शिक्षणाची सु शिक्षणासाठी काम केले. तसेच अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी पुण्यात पहिले मुलींची शाळा सुरू केली. त्या दलित व महिला हक्कांसाठी काम करत. शिक्षणाच्या माध्यमातून समाजात समानता आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता. सावित्रीबाईंनी विधवा व पु पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले. त्यांनी बालविवाह व जातीय भेदभावा विरो विरोधात आवाज उठवला. दहा मार्च एकोण अठराशे सत्त्याण्णव साली प्लेग रुग्णांची सेवा करताना त्यांचे निधन झाले. त्या भारतीय समाजसुधारक चळवळीतील एक प्रमुख व्यक्तिमत्व होऊन गेल्या. धन्यवाद.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तेच सावित्री आज जगाची शिलेदार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेले मित्रमैत्रिणींनो, माझे नाव ज्योती संजय भोये, इयत्ता नववी. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. अठराशे चाळीस साली क्रांतिकारी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंसोबत लग्न केले. त्यावेळी सावित्रीबाई अवघ्या नऊ वर्षाच्या होत्या. सावित्रीबाई व महात्मा फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि त्या शाळेच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाई यांची निवड करण्यात आली. शेत शेतकऱ्यांच्या मुलांना व मुलींना दिवसा वेळ मिळत नव्हता म्हणून सावित्रीबाईंनी रात्रीची शाळा उघडली. अठराशे चौसष्ट रोजी अनाथ बाल आश्रम सुरू केले. त्यांच्या या कार्यक्रमात इंग्रजांनी सुद्धा स्वागत केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी जगाचा निरोप घेतला. मी त्या महान सावित्रीला अभिवादन करते आणि माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक व येथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. मी सर्वप्रथम शिक्षणाच्या सर्गाचे शिक्षणाच्या स्त्री शिक्षणा स्त्री स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपले आयुष्य समर्पित समर्पित करणारे थोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याधिप व मुख्याध्यापिका तसेच थोर समाजसुधारिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाईंचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झाला. थोर थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले सावि फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. क्रा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढून स्त्री शिक्षणाची मुहूर्त मुहूर्तमेढ रोवली. अशा या महान.